नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं FunFilmy Marathi प्रेझेंट्स आजचा पिक्चर या सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये आम्ही मस्ट वॉच, क्रिटिकली ॲक्लेम्ड नवनवीन चित्रपट सुचवू. आजचा पिक्चरच्या या भागात आपण बोलूया महाराजा या चित्रपटाबद्दल. महाराजा हा तमिळ चित्रपट आहे. या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहेत vijay sethupathi, anurag kashyap, Mamta Mohandas, सचना नमिदास. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत निथिलन सामीनाथन. हा चित्रपट तुम्ही नेटफ्लिक्सवर पाहू शकता. या चित्रपटाची I M D B rating आहे आठ पॉईंट पाच. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. महाराजा नावाचा एक न्हावी आहे. तर एका अपघातात त्याची बायको मरते, पण त्याची लहान मुलगी सुदैवाने जगते. तर ती जिवंत कशी राहते? कारण अपघातात स्टीलचा कचऱ्याचा डब्बा तिच्या अंगावर पडतो, त्यामुळे तिला काही इजा होत नाही. त्या घटनेनंतर त्या डब्याला महाराजा खूप मानाचं स्थान देतो. त्या डब्याला लक्ष्मी नाव दिलं जातं. तो डब्बा त्यांच्या घरातील एक सदस्यच होऊन जातो. त्यानंतर महाराजा तिच्या मुलीला खूप प्रेमाने वाढवतो. मोठं झाल्यावर एकदा महाराजाची मुलगी घरी नसताना त्याच्या घरी चोरी होते आणि त्यात फक्त चोर लक्ष्मीला म्हणजे त्या डब्याला घेऊन जातात. तर मुलगी घरी परत येण्याआधी लक्ष्मीला शोधणे हे मोठं काम महाराजावर येतं. तो पोलिसात जातो. तिथे डब्बा शोधायला पोलीस नकार देतात. तर पुढे त्या लक्ष्मीमुळे किती वादळे येतात, किती ट्विस्ट येतात, किती मारामाऱ्या होतात, हा सगळा ड्रामा बघायचा असेल तर तुम्हाला हा मस्ट वॉच चित्रपट बघावा लागेल. आता बोलूया काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. यामध्ये काही स्पॉयलर्स असू शकतात, सो स्पॉयलर अलर्ट. पहिलं बोलूया काही पॉझिटिव्ह पॉईंट्सबद्दल. महाराजा हा चित्रपट म्हणजे स्क्रीन प्ले रायटिंगचा मास्टर क्लास आहे. सुरुवातीला काही वाटत नाही, पण मध्ये मध्ये अशा काही घटना बघायला मिळतात आणि डोक्यात प्रश्न पडायला लागतात की अरे ह्याची टाईमलाईन काय आहे. नॉन लिनियर स्टोरी टेलिंग आहे, पण कनेक्शन मिळत नाही. त्यामुळे आपण चित्रपट बघताना एकदम एज ऑफ the seat असतो. आता पुढे काय होईल, अजून पुढे काय मांडून ठेवलं आहे याची उत्सुकता आपल्याला लागून राहते आणि शेवटचा अर्धा तासात चित्र स्पष्ट व्हायला लागतं तेव्हा आपण अवाक होतो. शेवटच्या पाच मिनिटाचा जो ट्विस्ट आहे तो बघून थक्क होतो आणि काहीतरी जबरदस्त कलाकृती बघितले असं वाटायला लागतं. ती जी ट्रीटमेंट आहे, स्टोरी टेलिंग आहे, याचं श्रेय स्क्रीन प्ले रायटर आणि डिरेक्टर यांना जातं. अभिनयाबद्दल जितकं बोलू तितकं कमीच आहे. vijay sethupathi तर बाप माणूस आहे. शरीरयष्टी कशीही असली तरी नुसत्या चेहऱ्याने अभिनय करतो. सरप्राईज पॅकेज तर anurag kashyap आहे. त्यांचा विलनचा अवतार आपल्याला आवडतो. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी भारी आहेच, पण एडिटरला फुल मार्क्स दिले पाहिजे. बी जी एम पण कमाल आहे. थोडं ड्रॅमॅटिक आहे, पण बी जी एममुळेच मजा येते. हा चित्रपट पूर्णपणे उत्तम स्टोरी टेलिंग आणि ट्विस्ट अँड टर्न्स यांचा उत्तम मेळ आहे. महाराजाचा एकच निगेटिव्ह पॉईंट वाटतो. तसं तर निगेटिव्ह नाही म्हणता येणार, पण महाराजा पोलिसांना इतके पैसे देत असतो, जितके पाहिजे तितके तो पैसे देत असतो. ते पैसे येतात तरी कुठून? तसं महाराजा तर श्रीमंत पण नसतो. ह्याच गोष्टीचं उत्तर थोडं मिळत नाही. बाकी महाराजा तर एक मस्ट वॉच चित्रपट आहे. एकदा काय आपण हा चित्रपट खूप वेळा बघू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही काही स्पॉइलर सांगितलेलं नाहीये, कारण जरा सुद्धा आम्ही सांगितलं तरी चित्रपटाची मजा निघून जाईल. हा चित्रपट तुम्ही नेटफ्लिक्सवर पाहू शकता. तर या भागात इतकंच. भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.